7 डिसेंबर 2025, आगमन काळातील दुसरा रविवार. संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. तिबिरिय कैसर याच्या राजाच्या 15व्या वर्षी पोंती पिलात यहुद्याचा अधिकारी होता. हेरोद गालिलाचा मांडलिक, त्याचा भाऊ फिलिप हा इतुरिया आणि त्राखोनिती या देशाचा मांडलिक आणि लुसनिया अबिलेनेचा मांडलिक होता आणि हन्ना व कैफा हे प्रमुख याजक होते. तेव्हा झखऱ्याचा मुलगा योहान याला रानात देवाचे वचन प्राप्त झाले. मग तो यार्देनाजवळ सगळ्या प्रदेशात पापांच्या क्षमेसाठी पश्चाताप करून बाप्तिस्मा घ्यावा अशी घोषणा करीत फिरला. हे यशया संदेष्टाच्या पुस्तकात जसे लिहिले आहे त्याप्रमाणे झाले ते असे. अरण्यात घोषणा करणाऱ्यांची वाणी झाली ती अशी: परमेश्वराचा मार्ग तयार करा, त्याचा वाटा नीट करा. प्रत्येक खोरे भरेल, प्रत्येक डोंगर आणि टेकडी सखल होईल, वाकडी सरळ होतील, खडकाळीच्या वाटा सपाट होतील आणि सर्व माणसे देवाने केलेले तारण पाहतील. चिंतन. आगमन हा तयारीचा काळ आहे. या परिवर्तनाच्या आणि पश्चातापाचा काळ आहे. योहानाने घोषित केलेला संदेश जगाची वेळ आली आहे. तुमचे जीवन सुधारा, कारण देवाचे राज्य जवळ आले आहे. देवाचे राज्य जगावेगळे नाही, ते आपोआप येणार नाही. देव लोकांद्वारे त्याची जाणीव करून देईल. हे तेव्हाच घडले जेव्हा काही अटींची पूर्तता होईल, जिथे लोक एका नवीन जीवनशैलीमध्ये बदलले जातात, जिथे ते वैयक्तिक किंवा सामाजिक अन्याय दूर करण्यासाठी आणि एकमेकांच्या बाजूने उभे राहण्यास तयार असतात. यामध्ये राज्य जवळ आले आहे, पण ते प्रत्यक्षात येईल की नाही हे आपल्या प्रत्येकावर अवलंबून आहे. पश्चाताप आणि परिवर्तन केवळ आगमनाच्या वेळीच होणार नाही, ते कायमचे असले पाहिजे. परंतु कोणत्या मार्गाने? हे आपल्या पापांची क्षमा मागून आहे. पाप हे शरीरातील विषासारखे आहे जे हळूहळू मारते. पश्चाताप हा आपल्या आत्म्याला विषमुक्त करण्याचा मार्ग आहे.
आपल्यापैकी बरेच लोक इतकी पापे करतात आणि आपल्याला ते कळण्याआधीच आपले आत्मे भंगाराने भरलेल्या पोटमाळ्यासारखे भरलेले असतात. देवाच्या आगमनाची तयारी करण्यासाठी आपल्याला घराची काही स्वच्छता करावी लागेल. पापांपासून मुक्ती मिळवून आपण त्याच्यासाठी जागा निर्माण केली पाहिजे. कुमसार साक्रामेंत ही एक उत्तम मदत आहे. आपण केवळ ख्रिस्ताच्या शोधासाठी नाही तर काळाच्या शेवटी त्याच्या येण्याची वाट पाहत आहोत. आपल्यामध्ये त्याच्या सततच्या उपस्थितीबद्दल आम्ही खूप आभारी आहोत, परंतु तो फक्त अशाच हृदयात प्रवेश करू शकतो जो पश्चाताप करतो आणि शुद्ध आहे, बदललेल्या हृदय आहे. कलकत्त्याच्या संत मदर तेरेसा यांनी म्हटल्याप्रमाणे, तुमचे हृदय बदला. जोपर्यंत आपण आपले हृदय बदलत नाही तोपर्यंत आपण परिवर्तित होणार नाही.